अं, मी काय म्हणतो, उद्याचं साक्षगंध आहे तर तुम्ही ना फोन केला का तुमच्या भावाले? हां, भाऊजीला फोन केला का? नाही तर ते म्हणतील बा पोराचं साक्षगंध केला ना आम्हाला सांगितलंही नाही लगे.
हो ना वा, सांगितलं होतं ना मी ना दीपकले सांगितलं होतं बा फोन करायला. दीपक म्हणत होता की केला म्हणे मी मोठ्या बापाला फोन, अं, उ- उद्या डायरेक्ट साक्षगंधामध्ये येतील म्हणे ते, नाही तर आज संध्याकाळपर्यंत येतील आपल्या घरी.
बरं केलं बापा त्याला सांगून दिलं, नाही तर मग ते ताई म्हणते आम्हाला कोणत्या गोष्टी सांगत नाही तुम्ही आणि आम्हाला आपलं नाही समजत आणि हमकन ढमकं. हां, चालू होऊन जाते मग तुमची वहिनी बोलायला.
ते सर्व सोड, पहिले सांग रवी नाही उरायला का? यवतमाळहून निघाला नाही का तो अजून? अं, त्याला माहित नाही का आपल्या लहान भावाचं साक्षगंध आहे म्हणून जा लागते का काही? तसं ते येतच नाही दोन दोन तीन तीन वर्ष. आता भावाच्या साक्षगंधाला बी नाही येत का लगे?
हो ना हो, निघाला ना तो यवतमाळून निघाला ना. अं, म्हणत होता तो की आई दुपारपर्यंत येतो म्हणे मी तीन चार वाजेपर्यंत.
बरं आहे बाप्पा येऊ राहिला तर, नाही तर तीन तीन चार चार वर्ष तोंड नाही दाखवत म्हटलं पोरगा, अशी कोणती ड्युटी आहे तर. अं, तीन चार तर वाजून गेले, पाच वाजू राहिले आता, अजूनपर्यंत आला तर नाही.
येतच असन ना हो तो, येतच असन ना, रस्त्यानंच असेल.
आजी मी आली ना, आली मम्मी आजी.
ऐ माय बाई वा, हात माय स्वीटूच आवाज आहे. ऐ माय माय स्वीटू आली हो. ये बा बाई, ये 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 मा स्वीटू ये, आली का हो तू? ये वा ये वा लवकर ये, ये माझ्याजवळ ये.
हो आजी आली मी. अं, तू ना मला बोलवलं होतं ना फोन करून, मग मी आली. घे ना, मी आली ना.
ये मा माझ्याजवळ ये मा, ये बाई, ये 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 बाई, ये ये मा स्वीटू. आला का रे निलेश तू? लवकरच आला बाप्पा. हां, मले तुला चार वाजता येतो म्हणून सांगितलं, आता पाच वाजून गेले. हां, एवढा उशीर कसा काय झाला रे तुले?
नाही ना आई, गाडी उशिरा नव्हती ना म्हणून उशीर झाला. मॅ म्हटलं बाप्पा येतो का नाही येत, एवढं सांगून बी भावाच्या साक्षगंधाला बी येतो का नाही येत बाप्पा, तसं तू तीन तीन वर्ष तोंड नाही दाखवत तू ये. नाही ना हो बाबा, काही बोलता का, आताच तर येऊन गेलो होतो मी, आलो नव्हतो का बाई? हा आला होता तू, उभ्या उभ्या आला होता, तुला काम होतं तर, आणि उभ्या उभ्या चालला गेला कागदपत्र घेऊन. हा माझ्या सुनबाईले नव्हतं आणलं, माझ्या नातीला नव्हतं आणलं, हा एकटा आला होता लगे. आणलं ना बाबा, आता तुमच्या सुनबाईले बी आणलं आणि तुमच्या नातीला आणलं. हा आता इथंच राहणार आहेत ह्या, आम्ही बी इथंच राहणार आहे, ह्या बी इथंच राहणार आहे, माझी बदली झाली इकडे.
अरे बाप्पा, लयच खुशीची खबर दिली तू ना. हां, मस्त खबर दिली. आता तुझी ड्युटी इथंच लागेल का आता? हां, इथंच लागली का तुझी ड्युटी? बदली झाली आहे ना तुझी आली? बरं झालं बाप्पा, देवाच्या कृपेने तुझी बदली झाली, बरं झालं. ये ना बस ना, उभास काय, ये ये बस. आणि सुनबाई ये तू बी बस. हो आई, मी अंदर जाते ना, पाणी गिनी आणते तुमच्या सर्वांसाठी, पाणी गिनी आणते. ये ना बस ना, उभास आहे का बस.
हो आई बस तू थांब.
अं, काय रे, कशी काय बदली झाली रे तुझी? तू तर म्हणे बदली होणार नाही आहे म्हणे. अं, चांगली झाली बा बदली झाली तर.
हो आई, होणारच होती बदली, मी तुम्हाला सरप्राईज देणार होतो म्हणून दिला आता सरप्राईज मी तुम्हाला.
हा हो, ते सर तू येतं बरोबर आहे, पण हे त्या बायकोले तुला काय घालून आणलं इथं? काय घालून आणलं हे ड्रेस अन ग्रेस? आपल्या घरी चालते का ड्रेस घातलेला? तुला माहीत आहे ना की मला सुनीनं साडीच घातलेली आवडते म्हणून ड्रेस घातलेला आवडत नाही. तू काय घालून आला हे सोंगाचं डोंगता बायकोले घरी? हां, कोणा म्हटलं तुला ड्रेस घालू द्यायला तिले? हां, तिथं घालत होती तिथं घालत होती, आता बदली झाली, आता इथंच राहणार आहे ते. आता तिनं ड्रेस घातला नाही पाहिजे. तिनं जर ड्रेस घातला तर तू पाय, कारण की आता दुसरी बी सून येणार आहे, तेही म्हणेन हे घालीन तर मला घालायची आहे. हां, मंत्री सून बी म्हणेन की मोठी ताई तर घालते ड्रेस, मला बी ड्रेस घालायचा आहे. हां, तू माझ्या घर बिघडवशील का मग? हां, त्या बायकोला ड्रेस घालून आणलं तू नाही इथं, तुला लाज नाही वाटली का की आपल्या आईला आवडत नाही म्हणून सुनवारीने ड्रेस घातलेला?
तू तर बस आपल्या बायकोचंच ऐकतं, मायचं काही ऐकत नाही तू. तू फक्त आपल्या बायकोचंच ऐकतं. हां, जसं तिनं म्हटलं तसं करतं. तिनं म्हटलं मला ड्रेस घालायचा आहे तर घाल, पण मा घरी चालणार नाही. तुला जर इथं राहायचं असेल तर त्या बायकोला ड्रेस नाही घालू द्यायला लागेल. आताच सांगू राहिली बा मी तुले. हां, आता नवीन सून येणार आहे, अं, ते बी मग अशीच करीन आणि हे माधवी बी तशीच करीन. मग मोठी ताई घालते आणि मग आम्हाला घालायला काऊन मना करता? हां हां, ड्रेस नाही चालत बा, ड्रेस नाही चालेल, आताच सांगू राहिली तुला मी.
काय होते बा आई, ड्रेस घातला तर काय होते? ड्रेस तर मस्त राहते. हा, पुरं अंग झाकून राहते ड्रेसामध्ये, साडीमध्ये तरी असं हे राहते. हा, पण ड्रेसानं तर पुरं अंग झाकेल असते. काय होते ड्रेस घातला तर? चांगलाच आहे ड्रेस घातलं घालणं, त्याच्यातनी काय खराबी आहे बा? मला तर आवडते ड्रेस घातलेलं. काय होते आई, हा ड्रेस घातला तर काय होते? आता जमाना बदलत आहे. हा, जमाना बदलत आहे आता. काय होते ड्रेस घातला तर? घालू दे ना. आजकाल तर सुनवाऱ्या ड्रेस घालतात आणि लग्न झाल्यावर बी शाळा शिकतात, सरस तर करतात. आणि तू काऊन अशी करतात?
हा पाय, दुसऱ्याच्या घरी करत असतील सुना, पण माया घरी नाही केलं पाहिजे. माया तीन तीन सुना आहे, मला पद्धतशीर चालवायचं आहे. मला ते ड्रेस घालणं आणि लग्न झाल्यावर कॉलेज शिकणं आणि शाळा शिकणं हे मला आवडत नाही रे बा. हां, सपशेल सांगत आहे मी. अं, तिघाईले सांगितलेलं आहे मी ना. त्या लायनाचं आता लग्न होईन, त्या लायनाला बी सांगेन मी की बायकोचे नखरे मला चालणार नाही तुमच्या. हां, जसं बायकोनं म्हटलं तसं नाचलेलं मला आवडत नाही.
हो नाही, काय खराबी आहे ड्रेस घालण्यातनी, सुनीनं समोर शिकण्यातनी, जॉब करण्यातनी काय खराबी आहे? हा, आजकाल अं, तर सगळ्याच पोरी करतात. सिटीमध्ये पाय बरं, सगळ्याच पोरी जॉब करतात, शाळा शिकतात. हा, सर्व सुनवाऱ्या बी जॉब करतात. काय होते केलं तर? करू दे ना.
नाही नाही नाही, ते मला नाही पटत, मला नाही पटत ते. ते तुझ्या बायकोला करायचं असेल तसं तर अलग आताच अं, तू आली किरायानं रूम गिम कर आणि तिथं तुझी बायको ठेव, जॉब करायला लाव, ड्रेस घालू दे, काही करू दे, मला काही घेणं देणं नाही. पण मा घरात राहून असं चालणार नाही रे बा, आताच सांगू राहिली.
अं, हो बा, जाऊ दे बरं आई, जाऊ दे, राहू दे. तिला सांगून देईन मी आता की ड्रेस नको घालत जाऊ बा, आईला पसंत नाही आहे तर साडीच घालत जा. आता ते साडीच घालीन.
हां, आता बोलला तू बरोबर, आता मला चांगलं वाटत आहे. अं, ये दीपक ये, तुला एक गोष्ट सांगायची होती, बसवर इथं आता. हां, आता बरं आला तू टायमावर, बस इथं, एक गोष्ट सांगायची आहे तुला. अं, काय झालं बा आई, काहून एवढी रागामध्ये आहे बापा तू? हां, काहून रागामध्ये आहे, काय झालं तुला? काही नाही झालं रे मला, तुला एक गोष्ट सांगायची आहे, बस इथं. आता आपण निलेश आला ना, निलेशची बायको आली ड्रेस घालून घरी. हां, मी ना याला सांगितलेलं आहे की मला ड्रेस आवडत नाही बा घातलेला सुनवारीनं, तरी तो ड्रेस घालून घेऊन आला त्याच्या बायकोले. हां, आता याची झाली बदली, आता आईतच राहीन आपल्याजवळ. तर मी काय म्हणत आहे की तिघातून एकाच्याही बायकोनं ड्रेस घालायला पाहिजे नाही. आणि खास करून तू दीपक, तू ऐक, तुझी बायको आता नवीन नवीन आहे, तुला पहिलेच सांगायचं आहे तिले की माझ्या आईला ड्रेस घातलेला आवडत नाही. हां, सुनवारीनं जॉब केलेला मला आवडत नाही आणि शिक्षण पाणी केलेलं आवडत नाही. हां, घर संसार पाहिलं पाहिजे, सुनवारीचं काम तेच आहे. हे असे कामं मला पटत नाही. काहून नाही, काहून? आजकाल तर सगळेच अं, सुनी जॉब करतात आणि शिक्षण बी करतात, ड्रेस घालतात, का होते त्याच्यात काय खराबी आहे? काही खराबी नाही आहे बा. आणि तू काहून नाही म्हणतो तर? हा पाय, माझ्या संग भैस नको करू बा तू, मला आवडत नाही एवढं सांगितलं, बस गोष्ट आटली तिथं. हां, आता कोणी याच्यासमोर कोणी बोलणार नाही माझ्यासोबत.
काऊन हो पंचफुला, काऊन अशी करू राहिली? हा, काऊन सुनाईले एवढं धाकात नाही ठेवतं? राहू दे ना. हा, जसं करायचं आहे तसं करू दे ना ताईले. हा, तू काय एवढी धाकात नाही ठेवतं? आजकाल अं, सगळ्याच सुनी शिकतात, ड्रेस घालतात. काय होते त्याच्यामध्ये? जॉब बी केला तर सुनीनं. हा, काय होते? सून बी आपली पोरगीच असते, आपल्या पोरीला नाही करतो का आपण? मग सुनवारीला काय आहे तर? तू सुनवारीमध्ये आणि पोरीमध्ये का भेद करतं का?
नाही नाही, भेद बीद नाही करत मी. मी ना माझ्या पोरीलाही तेच सांगेल आहे, लग्न झाल्यावर बाई अं, आपल्या सासरवाडीचे लोक जसे म्हणतात तसंच राहायचं. माझ्या पोरी दिसतात का कधी तुम्हाला ड्रेस घातलेल्या? घालते का मग एक पोरगी बी ड्रेस? पाहिली का तुम्ही एक पोरीले बी ड्रेसमध्ये? हां, ह्या याची अं, निलेशची बायको सासरवाडीला आली तर असं नाही की साडी घालून जाऊ दे बा, सासरवाडीला चालली का काही, आली लगे ड्रेस घालून. तिकडे जे घातलं ते घातलं, पण सासरवाडीला आहे, सासरा आहे, सासू आहे, हां याच्यासमोर ड्रेस घालून येते का? हां, साडी घालून आले काय झालं होतं इले?
जाऊ दे आता हे गोष्ट जाऊ दे. अं, आता उद्याचं साक्षगंध आहे, त्याची तयारी करा, त्याच्या बाऱ्यात बोला आणि बादमध्ये सांगशील लेकराईले त्या हे गोष्ट. हा नंतर सांगशील, आता राहू दे, उद्या साक्षगंध आहे, त्याची तयारी करा. हो ना आई, काय गोष्टी घेऊन बसली तू बी? हा काही गोष्टी घेऊन बसली. अं, जाऊ दे ना तिकडे, अं, पाहू ना समोरच्या समोर. आता आता नाही घालीन म्हणते ना वहिनी ड्रेस, तर नाही घालीन, जाऊ दे आता, राहू दे.
हा हे जाऊ दे जाऊ दे करू करू म्हणूनच तर डो- पुऱ्या बायका तुम्ही ना डोक्यावर चढवल्या रे तुमच्या. हां, तुमच्या डोक्यावर चढल्या तुमच्या बायका म्हणूनच तर आता लाईनी सून येणार आहे. इले बी तिच्या त्याच्यासारखं बायको सान नका बाप्पा. हां दीपक, तू इले बायकोशील नको. दृष्टी लागण्या जोगे सारे, गालबोट ही कुठे नसे, जग दोघांचे असे रचुके, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे, दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे, होईल साकार येथे. नाही बाई कविता मस्त गाणं म्हणून राहिल्या वा. हा मस्त गाणं म्हणून राहिल्या लगे. अं, दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे. हा मस्त गाणं म्हणून राहिल्या लगे. होईल होईल साकार होईल. हा दीपकले चांगला पोरगा आहे. पा बरं एका शब्दावर मानला तो. तुम्ही ना म्हटलं की मला समोर शिकायचं आहे बा तरच मी लग्न करतो, नाही तर करत नाही. कसा तो तयार झाला? हाव म्हणे का नाही तो? आहे का नाही बरं? किती चांगला आहे त्याचा स्वभाव, लयच चांगला पोरगा आहे. हो ना वहिनी, तसे स्वभावाचे चांगले आहे ते. हां मला वाटलंच नव्हतं ते होकार देतील म्हणून की शिक म्हणून समोर. हां मला खूपच चांगलं वाटलं. हां मला खूप खुशी होत आहे आता. चला कविता, उद्या साक्षगंध आहे बरं तुमचं. हां तयार व्हा, चांगलं फेशियल गिशल करा. हां पुऱ्या गावाचं फेशियल करून देता सगळ्या बायाचं, स्वतःचं तर करा, फेशियल गिशल करा, केस गिसं चांगले करा, नाही तर दोन बुचाच घालसान बापा साक्षगंधात नेवे. <laughs> काही बोलता का वहिनी तुम्ही? मी दोन बुचा खाली घालीन माझ्या साक्षगंधामध्ये? नाही ना, मस्त चांगली वेणी घालीन ना. हां आणि आता फेशियल करतो म्हटलं. हां आणि चांगली तयार होतो मस्त. अं, तुमचंही देतो फेशियल करून, तुमचंही करून देतो ना उद्या साक्षगंध आहे तर. अं, नाही नाही, माया कोणतं साक्षगंध आहे, झालं माझ्या साक्षगंध. हां आता साक्षगंधाच्या तयाऱ्या करायच्या आहे मला घरामध्ये तुमच्यावाल्या. हां पाहुणे रावणे येतील आणि पाहुणे रावणे येतील आणि मी का फेशियल करत बसू का तिथं? हां पाहुणे रावण्यांना कोण पाहिन? हां, तुम्ही करा तुमचंवाला मस्त चांगलं फेशियल करा, चांगली तयारी करा. हां आणि चांगल्या हातापायाचं मिनिक्युअर पिडिक्युअर करा मस्त. हां मस्त तयार व्हा. हो वहिनी, अं, होतो ना मी. हां मस्त करतो फेशियल गिशल. नाही तर पाहिजा दीपकच्या स्वप्नात राहायसान बाप्पा, नाही तर. <laughs> काही बोलता का वहिनी तुम्ही? हां लयच मजाक करता बा तुम्ही, माईला मजाक करता. मी तर एकाच गोष्टीच्यानं खूप खुश आहो.
कोणती गोष्ट कविता? हेच वाली, लग्नानंतर त्यांना मला शिकायसाठी अनुमती दिली आणि जॉब करायचं असेल तर ते बी कर म्हणत होते. हां, ह्या गोष्टीपासून मला खूप खुशी आहे, खूपच खुशी आहे. मी खूपच खुश झाली. मला जसा वर पाहिजे होता, जसा पाहिजे होता ना जीवनसाथी माझा, मला बिलकुल तसाच भेटला. मला असाच पाहिजे होता, मला समजून घेणारा, हां, आणि माझे जे स्वप्न आहे, जे मला शिकायचं आहे, जॉब करायचा आहे, त्यासाठी होकार म्हणणारा, हां, माझ्या मनालायकीचं झालं पूर्ण. मी खूप खुश आहे. हो बाई कविता, तुमच्या खुशीला नजर ना लागो. हां, नजर ना लागो. चला जा आता तुम्ही फेशियल गिशियल करा, मला घरातले कामं करायचे आहे, लय काम आहे, जा आता. हो वहिनी, अं, जातो मी ब्युटी पार्लरमध्ये जातो, माझ्या फेशियल गिशियल करतो मी आता. हा चल बाई, आता चहा झाला, आता चहा भरून घेतो कपामध्ये. हॉलमधून आवाज येऊ राहिला बोलायचा, कोणतरी लोक आले वाटते, पाहुणे आले वाटते साक्षगंधासाठी. चला तर लवकर त्याला चहा घे पाचतो. चहाचं बघून आता आहेच माझ्या गॅसवर. हां, कोणी आलं की बनवा चहा, कोणी आलं की बनवा चहा. चहा बनवून बनवून पागल होऊन जाते माणूस इथं. सविता काय करत आहे बा? ऐ माय बाई, हा तर सुप्रिया ताईचा आवाज आहे. अं, सुप्रिया ताई आली वाटते. ऐ माय बाई, ताई तुम्ही आल्या का बा? कधी आल्या बा तुम्ही? मला वाटलं माय बाहेर कोणी दुसरंच आलेलं आहे का? हां माय तुम्ही होत्या का? माय बरं झालं आल्या वा, मी एकटीच पडली होती बाई ना, एकटीलाच काम करायला लागत होते पुरे. हां, मला वाटलं आता कशी मी करणार एकटी, बरं झालं तुम्ही आल्या वा माय. हो, आता इथंच राहणार आहे आम्ही, आता आमची बदली झाली ना. हां, तुझ्या जेठाची बदली झाली ना इकडेच, आता आम्ही इथंच राहणार आहे आपल्या गावाले, आपल्या घरी. अरे माय बाई, वा, काय खुशखबरी दिली हो तुम्ही ना मला. हां, मस्त केलं वा, मस्त झालं. का हो तुम्ही ड्रेस घालून आल्या तर आपल्या सासूबाईंनी तोंड नाही फुगवलं का? तुम्हाला कल्ला नाही केला का हो काही? काही म्हटलं नाही का? हो बाई, ह्या आवाज काय येऊ राहिला? ते हॉलमध्ये ते तिघाई भावाले लेक्चर देऊ राहिली म्हटलं आपली सासूबाई. मी ड्रेस घातला तर त्या दीपकचं तर फालतूच्या फालतू डोकं खाऊन ठेवलेलं आहे. हां, तुझे लग्न होऊ राहिलं आता आणि तुझी बायकोले असं नको करशील आणि ढील नको देशील, नाही तर तेही डोक्यावर चढीन. ह्या दोघी जशा डोक्यावर चढल्या तशा त्या दीपकचा दिमाग खाताय बाई. काय करावं काय नाही या बुढीचं काही समजत नाही मला. नाही बाई, ते कविता तर माय सपने सजवत अशीन बिचारी. हां, असं अशीन तसं अशीन आणि एवढं चांगलं अशीन तेवढं चांगलं अशीन. हां, तिला काय माहीत की आपली सासू एक नंबरची खडूस आहे म्हणून. आपणच तर परेशान आहो माहिती त्या सासूपासून. हां, आता ती तर नवीन नवीन आहे, आता तिला काय माहीत अं, किती दाबून ठेवते तर. हो वा, अं, एवढी बी खराब नाही आहे आपली सासू, चांगलीच आहे, फक्त थोड्याशा जुन्या विचाराची आहे. नाही, हा जुन्या विचाराची आहे आपली सासू, पण अं, वेळेच्या अनुसार विचार बदलावा लागतात ना ताई. हां, बदलत अस बदलावा नाही लागत का? हो बाई, जमान्यासोबत चाला लागते, ते काळाची गरज आहे. जसं जसं जमाना बदलते, मॉडर्न होते, तसं तसं आपल्यालाही बदला लागत असते. हे बरोबर बोलली तू. अं, तसे दीपक भाऊजीले चांगले आहे, अं, ते चांगलं पाय पाहतील तिच्या बायकोले नाही? दीपक भाऊजीचा स्वभाव गरीब आहे, चांगले आहेत ते. हो हो, दीपकचा स्वभाव लय चांगला आहे, दीपकच्या स्वभावाला कापा लागते. ह्या दोन्ही भावापेक्षा स्वभाव त्या पोराचा लय चांगला आहे. हो हो, अं, कवितानं तर नशीब काढलं. हां, नशिबानं भेटत असते म्हटलं असा नवरा नाही? हो वा, नशिबानंच भेटत असते. आपली नशीब चांगलेच आहे म्हणा, आपलेही चांगलेच आहे नाही? हो ते तर आहे.